नाशिकमधील इंदिरानगर श्रद्धा विहारमध्ये Row house विकणे आहे. सगळे Row house पूर्व फेसिंग आहे. समोरील बाजूला एक्सयूव्ही सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग. यानंतर हा टू बी एच के बाराशे स्क्वेअर फीटचा Row house आहे. लिव्हिंगचा स्पेस बघू शकता. वरील बाजूला P O P fall ceiling आहे, table top wash basin, common वॉशरूममध्ये Indian commode आणि देण्यात आलेला एल शेपमध्ये किचनचा स्पेस बघू शकता. मागच्या बाजूला ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील जागा ही आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हा टू बी एच के बाराशे स्क्वेअर फीटचा Row house आहे. विकणे आहे फक्त चौवेचाळीस लाखामध्ये, खरेदी खर्च सोडून. यानंतर वरील बाजूला आपणास दोन बेडरूम मिळतात. हा पहिला बेडरूम आहे. त्या पहिल्या बेडरूमला रोड फ्रंट अटॅच आपणास बाल्कनी ही इथे देण्यात आलेली आहे. बाल्कनीचा स्पेस, टेरेसवर जाण्यासाठी देखील जिना आपणास याच बाल्कनीतून मिळतो आणि याच फ्लोअरला आपणास देण्यात आलेला हा कॉमन वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड आणि अजून एक बेडरूम. किंमत आहे चौवेचाळीस लाख, निगोशिएबल.